नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण बोर्डवर काही रिकामे बॉक्स लिहिलेले आहेत आणि या रिकाम्या बॉक्सच्या मध्ये काही गणिताची चिन्ह लिहिलेले आहेत, जसं की गुणाकार आणि बेरीज हे दोन चिन्ह आपण इथं लिहिलेले आहेत आणि त्या रिकाम्या बॉक्सच्या बाजूला आपण वेगवेगळ्या संख्या लिहिलेल्या आहेत. तर आजच्या या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे जे रिकामे बॉक्स आहेत त्या बॉक्समध्ये आपल्याला अशा काही संख्या लिहायच्यात ज्याचं उत्तर ह्या बाजूच्या संख्या आलं पाहिजेत. उदाहरणार्थ बघा, वरचे जे दोन रिकामे बॉक्स आहेत त्यांचा गुणाकार 6 आला पाहिजे, खालचे दोन रिकामे बॉक्स आहेत त्यांची बेरीज 4 आली पाहिजे, त्याचप्रमाणे डावे जे रिकामे बॉक्स आहेत त्यांचा गुणाकार 12 आला पाहिजे आणि उजवे जे उभे रिकामे दोन बॉक्स आहेत त्यांची बेरीज 2 आली पाहिजे. तर आपल्याला अशा परफेक्ट संख्या त्याच्यामध्ये मांडायच्यात जेणेकरून सगळे समीकरण आपले बरोबर आले पाहिजे. तर समजलं का तुम्हाला सगळ्यांना?
हो.
काय करायचं आहे आपल्याला, चार वेगवेगळ्या संख्या लिहायच्यात आणि हे समीकरण आपल्याला परफेक्ट पूर्ण करायचं आहे. तर बघा, हे आव्हान पूर्ण करण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं सर्वजण तयार आहेत. तर बघा, सर्वात आधी येणार आहे आता कोण येत आहे, लक्ष्मी. चल तर बघा, सर्वात आधी लक्ष्मी येते आणि बघू आपण आता लक्ष्मी याच्यामध्ये कोणत्या संख्या ठेवतीये. त्याच्यामध्ये आपल्याला 4 संख्या लिहायच्यात. लक्ष्मी हा कशा प्रकारे संख्या लिहिते बघू आपण लक्ष्मी हे समीकरण पूर्ण करण्यासाठी. तर लक्ष्मी थोडासा विचार करतीये. बाकीचे विद्यार्थी तुम्ही सुद्धा बसल्या बसल्या विचार करा. अगदी सोपं उदाहरण आहे. हे जे 4 बॉक्स आहेत ना त्याच्यामध्ये 10च्या आतमधीलच संख्या येतात. ही तुम्हाला एक हिंट देतो बघा या व्हिडिओमध्ये. बघा, लक्ष्मीने 5 लिहिले आहेत. आता बघू, बरं 1 लिहिले, 5 गुणिले 1 5च येतात, तिथं 6 होते. बरं काय हरकत नाही. आता दुसरे बॉक्स लिही, काय जमाना, बरं चालतंय, काय हरकत नाही. चला यानंतर पुढची विद्यार्थिनी कोण आहे बघा, अक्षरा. तर अक्षरा बघू आता आपण कशा प्रकारे प्रयत्न करते. तर अक्षरा 4 संख्या लिहायच्यात आणि हे चारही समीकरणं पूर्ण करायचेत व्यवस्थितपणे. अक्षराने 2 लिहिले तिथं, वा शाबास. पुन्हा 4 लिहिले तर बघा अक्षरा 4 गुणिले 2 तिथं 8 होत आहेत. तर पहिलंच समीकरण तुझं चुकलंय. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता अक्षराचा सुद्धा. अजून प्रयत्न करायचा का अक्षरा तुला? बरं चालतंय, ठीक आहे. बघा आता पुढची विद्यार्थिनी कोण आली आहे? अक्षरा आली आहे. तर अक्षरा बघू आपण आता हे गणिताचं कोड कशा प्रकारे सोडतीये. अक्षराने 2 आणि 3 लिहिले, बरोबर आहे. पहिलं समीकरण बरोबर आलं आहे अक्षराचं. 2 अधिक 2 बरोबर 4, दुसरं समीकरण सुद्धा बरोबर आले. मग आता उभे समीकरण मात्र काय झालेत अक्षरा तुझे चुकले आहेत. बघा आपण अक्षराने खूप छान प्रयत्न केला, 2 समीकरण अक्षराचे बरोबर आले, छान, काय हरकत नाही. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. आता दुर्गा बघू आपण कोणत्या संख्या इथं लिहितीये. दुर्गाने 6 लिहिले आणि 1 लिहिला. दुर्गाचं पहिलं समीकरण बरोबर आलं, छान छान प्रयत्न आहे दुर्गाचा. वा, 6 दुने 12, दुसरं समीकरण सुद्धा दुर्गाचं बरोबर आलंय. बघा दुर्गा उत्तराच्या अगदी जवळ गेली. आता बघू काय करतीये. 2 अधिक 1 बरोबर 3 होत आहेत दुर्गा. उभी बेरीज बरोबर आहे, 1 प्लस 1, पण आडवी बेरीज चुकली. पण बघा दुर्गाचे 3 समीकरण बरोबर आलेत, खूप छान, फक्त एकच समीकरण चुकलंय. तर बघा आता यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे स्नेहल. तर स्नेहल बघू आता आपण कोणत्या संख्या याच्यामध्ये लिहिते आणि हे समीकरण कशा प्रकारे बरोबर आणते. तर स्नेहलने 6 लिहिलेत एका बॉक्समध्ये, दुसऱ्या बॉक्समध्ये 1 लिहिलेत, बर छान. तिसऱ्या बॉक्समध्ये 2 लिहिलेत, बघा दोन्ही समीकरणं बरोबर आलेत हे. आणि चौथ्या बॉक्समध्ये 2 लिहिलेत. बघा 6 1 6 होत आहेत, आहे का नाही? ते समीकरण बरोबर आहे. 6 दुने 12 हे समीकरण सुद्धा बरोबर आहे. 2 अधिक 2 बरोबर 4 हे समीकरण सुद्धा स्नेहलचं बरोबर आहे. मात्र 1 अधिक 2 बरोबर 2 होत नाहीत, किती होतात? 3 होतात. ते समीकरण मात्र चुकलंय. पण स्नेहलने सुद्धा खूप छान प्रयत्न केला, काय हरकत नाही. बघा आता पुढची विद्यार्थिनी राजनंदिनी. तर राजनंदिनी बघू आता आपण कोणत्या संख्या या बॉक्समध्ये लिहिते. बघा राजनंदिनीने 3 लिहिले, 2 लिहिले, 4 लिहिले आणि 0 लिहिले. राजनंदिनी सांग बरं मग कसे कसे उत्तर आहेत तुझे?
3 1 3, 3 2 6.
बरं, 3 गुणिले 2 बरोबर 6. शाबास. हां.
4 प्लस 0 बरोबर 4.
4 प्लस 0 बरोबर 4 हे सुद्धा बरोबर आहे. शाबास.
3 गुणिले 4 बरोबर 12.
3 गुणिले 4 बरोबर 12 हे सुद्धा बरोबर आहे. शाबास. हां.
2 अधिक 0 बरोबर 2.
2 अधिक 0 बरोबर 2. म्हणजे राजनंदिनीचे बघा या कोड्यामधले सगळे उदाहरणं, सगळे समीकरणं बरोबर आलेत. म्हणजे राजनंदिनीने चारही बॉक्समध्ये अचूक संख्या लिहिलेल्या आहेत. तर याबद्दल राजनंदिनीसाठी टाळ्या वाजा एकदा. बघा, तर हे एक गणिती कोडं होतं आणि खूप सोपं कोडं हे. बघा, अगदी छोट्या छोट्या आपल्याला संख्या याच्यामध्ये लिहायच्या होत्या, पण बघा हे कोडं सोडवण्यासाठी अगदी आपल्याला बुद्धीचा वापर करावा लागतो आणि तो वापर राजनंदिनीने इथं केला आहे आणि हे कोडं अचूकपणे सोडवलं आहे. खूप छान राजनंदिनी. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.